मित्रांनो, चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सध्याला आहे महानंदीमध्ये. तर इथनं आम्ही श्रीशैलमलाच चाललो आहे. तर श्रीशैलमला जाईपर्यंत कुठं थांबतो काय नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवत राहील. तर पूर्ण व्हिडिओ पाहून असेच सपोर्ट करा, कारण 2-3 दिवस झालेला आहे व्हिडिओ टाकलेला नाही आहे. आमच्या स्वामी लोकांचं तर भरपूर फोन आलेत, <laughs> व्हिडिओ का बरं टाके नाही स्वामी म्हणून. तर जाताना काही सीन, चांगले सीन वगैरे असेल तर तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहून सपोर्ट करा. चला तर पाहूया काय काय कुठले सीन चांगले मिळतात काय नाही. व्हिडिओ कव्हर करून तुम्हाला दाखवेन. स्वामी शरण. चला मित्रांनो, महानंदी सोडलेला आहे, आम्ही श्रीशैलमला चाललेलो आहे. कसं झालं दर्शन स्वामी?
एक नंबर.
दर्शन छान झालेलं आहे, कारण पहाटे 4:30 वाजता उठलेले आहेत सगळे. 4:30 वाजता. कष्टाला फळ मिळालं आहे. <laughs> केळीची शेती आहे तिथं. जास्तीत जास्त केळीचं उत्पादन केलं जातं इथं, केळी आणि आपलं तांदळाची शेती. या अशाच प्रकारचे काही सीन तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा, स्किप न करता व्हिडिओ पहा. ए, भांडण करू नका.
मित्रांनो, अशा प्रकारे एक व्यक्ती सापडलेला आहे कपडे धुताना.
स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला. मित्रांनो, आता कमानपासून लेफ्ट मारणार, श्रीशैलमला जाणार. चेकपोस्टवर थांबलेलं आहे मित्रांनो. आता इथं 70 रुपये टोलगेट आपल्याला द्यावं लागेल. तर टोलगेट दिल्यानंतर मग आपल्याला पुढे जाण्याचं परवानगी मिळेल. तसं अगोदर या चेकपोस्टमध्ये म्हणलं तर पैसे वगैरे घेत नव्हते. मित्रांनो, चेकपोस्ट संपलेलं आहे. आता घाट सेक्शन चालू झालेलं आहेत ना. एक 20-22 किलोमीटरचं घाट सेक्शन आहे. 20 ते 22 किलोमीटरचं घाट सेक्शन आहे पूर्ण. तर गाजूलपल्ली गाव झाल्यानंतर हे घाट सेक्शन चालू होत आहे, महानंदीपासून एक 10-12 किलोमीटर. ओ आंजनेया, जय बजरंगबली.
जय बजरंग बली.
जय बजरंगबली. <laughs> लागूशील ना. बघा बजरंगबली कसले कसं बसलेले आहेत. जय श्रीराम. एवढ्या जंगलामध्ये आतमध्ये एक मंदिर आहे बघा.
एवढं जंगल पार झालं की मग आपल्याला एक चेकपोस्ट लागेल, तर तिथं आम्ही नाश्त्याला थांबणार आहे. मित्रांनो, रोडच्या दोन्ही बाजूला बांबूची झाडं आहेत, खूप छान वाटतं बघायला. इथले भारी डेंजर आहे तिथं. गोफा आहेत आपल्या समोर, गोफा दिसल्यासारखा दिसतंय सगळं. <laughs> ए गोफ्यात चालल्यासारखं सगळं झाडं. तर मित्रांनो, या जंगलात आयुर्वेदिक झाडांचा भंडार आहे. स्कॅनिंग मशीन इथे बंद मार. मित्रांनो, आई भवानीची माळ घालतात हे लोक. आई भवानीच आहे, पादयात्रा करायला लागले. तुळजा भवानी, हे दुर्गा माता आता इकडे. हे बघा समोर इंग्रज काळातील ब्रिज आहे बघा, रेल्वे ब्रिज होतं इथं, रेल्वे सध्याला नाही आहे इथं. इंग्रजांच्या काळातील पूल इकडे इकडं
रेल्वे ब्रिज आहे.
हा, इंग्रज काळातील रेल्वे ब्रिज आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं की इंग्रज काळातील ब्रिज आहे आपल्या भारतीय लोकांनी बांधलेला. असले भरपूर काही भारतात आपल्या बांधून गेलेले आहेत इंग्रज लोकांनी, पण अंग्रेज म्हणून नाव त्यांचं पडलं आहे, पण त्याला तयार आपल्या इंडियन लोकांनी केलेलं आहे. इंग्रज काळातील ब्रिज आला बघा परत. हे समोरचा इंग्रज काळातील ब्रिज इथे काय समोर एवढे मोठे स्तंभ, एवढा हाईट कसा आला असेल रेल्वे याच्यावर बघा समोर. या असलं मोठं स्तंभ बांधले बघा.
ए बाबू देवा, माझा व्हिडिओ करून व्हायरल करलाय. गाडी थांबव, ए ड्रायव्हर, गाडी थांबव.
मित्रांनो बघा, बालपणीचं बालपण आला यांना, कसं बसलेत बघा केळीच्या सालपटावर.
किती ओरडलं तरी गाडी थांबेना. थांब आता, उडीच टाकतो खाली. ए थांबव रे बाबा, किती स्पीड मारलास गाडी. थांबवतो का नाही का टाकू उडी? टर्निंग आलं रे देवा, वाचव रे. ए ड्रायव्हर, समोर बघता आलं रे, सावकाश चालव गाडी.
मोबाईल.
गाडी जरा फास्ट चालवल्यामुळे डायरेक्ट वर गेली बघा गाडी. थोडं स्लो चालवलं पाहिजे आता. मित्रांनो, 20-22 किलोमीटरचा जंगल संपलेला आहे. एंडिंगचा चेकपोस्ट आहे समोर. निघाल्यापासून कुणी चहाही पिले नाही, नाश्ताही केला नाही. जंगल असल्यामुळे टेन्शन घेतलेत सगळे. <laughs> आता चहा नाश्ता करणार आहेत. <laughs> कुठं जर चांगला हॉटेल बघून थांबणार आहे. हा स्वामी, हा चहा नाश्ता करा आता. पुढं जंगल झाला, टेन्शन गेलं तुमचं.
थोडा आहे अजून.
उलटी होत आहे म्हणून ना <laughs> नाश्ता कोण बी केलेला नाही आहे. चला हॉटेलमध्ये थांबूया, तिथला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. त्यासाठी थांबलेला आहे. नाश्ता इडली आणि पुरी आहे इथं. इडली आणि पुरी खाणार आहेत स्वामी आमचे. इडली पुरी खाता का? का बोंडा खाता? बोंडा बघा, बोंडा भारी असतं इथं. चला, इडली चांगला असतं, बरोबर ना? बारे बारे मंद्याला रोड ಹೇಳ್ತಾರ ನಮಗ. ನೀವು ಅವ್ರಿಗೆ ರೋಡ್ ಕೇಳ್ತೀರಲ್ರಿ? ಹಾಂ ಹಾಂ ಹ್ಞೂ ಆಯ್ತಾಯ್ತು. ಹೇಳಿ मित्रांनो, जंगल संपलेलं आहे. नाश्ता बघा जोरात चालू आहे आमच्या भावाचा. ताटात <laughs> नाश्ता संपलेला आहे. <laughs> हा, इथं आमच्या वहिनीस्वामी नाश्ता करायला डोसा. हे आमचं बॉस काय करायला, मुलगा मुलगा बघा आमचं इडली खायला. इडली काय खायला स्वामी? ए स्वामी, काय खायला तू? <laughs>
मिस्त्री गेली सोडून.
छोटेसे बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू.
छोटेसे बहीण भाऊ.
నమస్తే మిత్రి.
मित्रांनो, अशी प्रेमळ माया हे लहानपणीच बघायला मिळतं आपल्याला, मोठ्यापणी नाही मिळणार.
అరే పోరా.
मोठ्यापणीही मिळतंय पण थोडं भांडण जास्त होणार.
ఏం నడిచింది, ఏం చేసినావు, ఏమైతుంది?
लहानपणी जे प्रेम असतं ते मोठ्यापणी नाही मिळत, म्हणून बालपण खूप आठवतं.
ఇంకా
बालपणीची ती मजाच वेगळी असते.
చెప్పు చెప్పు.
सध्याला आपण आलेलो आहोत गिदलूर गावात. गिदलूर गाव झाल्यानंतर आपल्याला ट्रॉफिक संपणार.
ఈ ఫోటో ఎక్కడైనా.
इकडून डॅम काढला तर भारी आहे. मित्रांनो, पुढे मरकापूर क्रॉस येईल तर तिथनं आपल्याला लेफ्ट मारावं लागेल. मित्रांनो बघा, मित्रांनो म्हशी चाललेत बघा इथं. काय म्हणाला स्वामी? हा बोल. मित्रांनो, आमच्या चॅनल मध्ये स्वागत आहे म्हणा. बन के
स्वागत आहे.
मित्रांनो म्हणत नाही. मित्रांनो, हायवे पासून लेफ्ट मारून पुढे आल्यानंतर बघितलं की शेतकरी लोक नांगर मारतायत. खूप बरं वाटलं बघून, छान दृश्य आहे बघा. मित्रांनो, श्रीशैलम जवळ आलेला आहे बघा. इथनं अजून 45 किलोमीटर श्रीशैलम आहे. चेकपोस्ट टोलगेट आहे इथं. पैसे द्या आम्ही 70 रुपये,
కోల్గేట్.
70 रुपये.
45 किलोमीटर झोप आता, बघू कसं झोप. <laughs> इकडे तिकडं या कोपऱ्याला नेऊन आदळला की त्या कोपऱ्याला आदळायचं असं टर्निंगला, मग कसं झोपतं बघू स्वामी आमचं.
आय कर, आय कर तिथं.
कम आपण जरा बाहेर तर जरा.
दिसले का?
पुण्यंगा
मित्रांनो, जंगलातून जाणाऱ्या भाविकांना नम्र विनंती आहे की प्राण्यांना खायला घालताना प्लॅस्टिक सोबत घालू नका, कारण त्यांना भूक लागला असल्यामुळं ते केळी खाल्ल्यानंतर किंवा कुठलंही फळ खाल्ल्यानंतर ते प्लॅस्टिकही खातात.
ए बाळके हो केळे केळे
तर नम्र विनंती आहे की तुम्ही ते प्लॅस्टिक वगैरे टाकू नका.
हा काय बी करत नाही, काय करत नाही.
व्हिडिओमध्ये दिलेल्या सूचनेमुळे कोणाला काही दुःख जरी वाटलं असेल तर क्षमा असावी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, अजूनही जंगलामध्ये आदिवासी लोकांची घरे आहेत जे इथे निवास करतात. पण अगोदर हे लूटमार करत होते, सध्याला ते काही नाही आहे. चांगलं आहे, सरकार तर चांगलं सवलत मिळत आहे त्यांना.
ईश्वर महाराज की जय.
मित्रांनो, समोर वीरभद्रेश्वर सर्कल आहे, तर इथून राईटला रस्ता हा हैदराबादला जात आहे. इकडे आता मंदिरला जाणार, 5 किलोमीटर आहे मंदिर इथनं. आता हा रोड हैदराबादला जात आहे, परत रिटर्न येणार मी आता.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर सगळ्यांनी कमेंट करा, ओम नमः शिवाय.
बोला स्वामी. हॅलो मित्रांनो, जेवलात का? मित्रांनो, एवढी गर्दी कशाची म्हटलं तर समोर साक्षी गणपती मंदिर आलेलं आहे. साक्षी गणपती टेम्पल आलेला आहे. जेवढेही भाविक लोक इथे दर्शनाला येतात त्यांची साक्ष आहे गणपती. हो स्वामी, म्हणजे तुम्ही इथं आला म्हणून वडिलांना साक्ष देताय असं म्हणतात.
हा. हा.
जाताना दर्शन घेऊन जाऊ. 100 रुपये चिल्लर तर
గుడి వచ్చింది.
మరి
तर फायनली मित्रांनो, श्रीशैलमला पोचलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण लाईक करत नाही आहे आणि कमेंटही करत नाही, खूप वाईट वाटतं मला.
मित्रांनो, श्रीशैलमला पोचलेला आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला काय नाही कमेंट करून सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. ओम नमः शिवाय, स्वामी शरणमयप्पा.
हो.
Yeah.